नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बहुगुणी या बीटबद्दल बोलणार आहोत. हा लहान मोठ्यांना सगळ्यांनाच हा बीट दिल्यावर खूप उपयोगी असतो. त्याच्यातच लहान बाळांना तर खूप त्यांच्या पूर्ण आयुष्याची पुढची जी वाटचाल असते ती ह्याच्यामुळे त्यांचा जो पाया आहे तो पक्का होणार आहे. त्यांच्या शारीरिकदृष्ट्या हा बीट खूप चांगला असा फायदेशीर ठरणार आहे. बाजारात बीट अगदी इझी अवेलेबल होतो. लहान आणि मोठ्यांना खूप गरजेचा आहे. ह्याचा 10 असे बहुगुणी छान छान फायदे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ॲनिमिया दूर करतं, हिमोग्लोबिन वाढवण्याचा प्रयत्न, हिमोग्लोबिन ह्या बीट खाल्ल्यामुळे वाढत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये नायट्रिक ॲसिड फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे बाळांना ते उपयोगी असतं. आपल्याला माहीतच असेल की प्रेग्नन्सीमध्ये डॉक्टरांना महिला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतात, ते आपल्या बाळाचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठीच देतात आणि फॉलिक ॲसिड हे आपल्या बाळाच्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि हे त्या बीटमध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे दुसरा फायदा हा बाळाला बीट खाऊ घातल्यामुळे होतो. तिसरी गोष्ट म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट होतं. 2 वर्षापर्यंत आपल्या बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही पूर्ण आयुष्यभर जेवढी होणार नाही ती 2 वर्षामध्ये होणार असते आणि त्याच्यामध्ये बीट हे सगळ्यात मोठं काम करतं. त्यामुळे बाळाला बीट हे आपण जरूर द्यायला पाहिजे. तिसरी गोष्ट, चौथा फायदा म्हणजे व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे स्किन चांगली राहते. स्किन बाबतीमध्ये जे बाळांना प्रॉब्लेम्स असतील किंवा स्किन रिपेअर करायचं काम, स्किन खूप चांगली चमकदार आणि केस पण खूप चांगले होण्यासाठी बीट हा खूप चांगला फायदा करतो. त्याच्यानंतर पचनशक्ती वाढवतं. त्याच्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचनशक्ती बाळाची खूप चांगली होते आणि बाळाला जे काही लहान जे असतात ते सारखे सारखे जे शी करतात, खाल्ल्यानंतर लगेच 5 मिनिटांनी शी करतात, जे व्यवस्थित पचवत नाही त्यांना हे बीट खूप चांगलं असतं. फायबर असल्यामुळे त्यांची पचनशक्ती वाढवण्याला खूप चांगला फायदा करतं. सहावा फायदा म्हणजे ब्लड सप्लाय. जे बाळांना जे मोठे आहेत, 15-16 वर्षापर्यंत जे मुलं आहेत त्यांना खेळताना मसल स्ट्रॉंग राहण्याचं खूप गरजेचं असतं आणि त्याच्यामुळे ब्लड सप्लाय हे बीट बाळांना मसल्समध्ये ब्लड सप्लाय करण्याचं फार मस्त काम करतं. त्यामुळे आपण लहान मुलांना असू द्या नाही तर मोठ्यांना हे बीट जरूर द्यायला पाहिजे. सातवा फायदा म्हणजे हार्ट हेल्थ. बिटालियन हा त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग असल्यामुळं, पदार्थ असल्यामुळं बाळांना किंवा मोठ्यांनासुद्धा हार्ट हेल्थमध्ये खूप चांगला फायदा होतो. आठवा फायदा म्हणजे डायबिटीस. आता तुम्ही म्हणणार की लहान मुलांना कुठलं आलं डायबिटीस? काही काही लहान मुलांना अगदी 1-2 वर्षापासून शुगर प्रॉब्लेम असतो, डायबिटीस असतं, त्यांना हे बीट जर आपण चालू केलं तर त्यांचा तो प्रॉब्लेमही दूर होऊ शकतो. नववा फायदा म्हणजे लिव्हर हेल्थ. लिव्हर जे आपलं काम करतं ते लिव्हरचं हेल्थ हे बीट खाल्ल्यामुळे खूप चांगलं काम करणार आहे, कारण त्याच्यामध्ये B10, iron, folic acid मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लिव्हरचं हेल्थ हे खूप चांगलं राहणार आहे. दहावा फायदा म्हणजे डोळ्यांसाठी. बाळ आपल्या सगळ्यांनाच किंवा लहान बाळांनासुद्धा किंवा मोठ्यांनाही डोळे हे आपल्या शरीराचे महत्त्वाचा भाग आहे आणि डोळ्यांचं हेल्थ, डोळे चमकदार होण्यास बीट हे खूप मोठ्या प्रमाणात ह्याचा फायदा करणार आहे. आता तुम्ही म्हणणार की लहान मुलांना बीट कसं द्यायचं? जर तुमचं बाळ 5 वर्षापर्यंत असेल तर त्या तुम्ही त्यांना व्हेजिटेबलमध्ये, भाज्यांमध्ये, कुठल्याही याच्यामध्ये बारीक तुकडे करून टाकून ते त्यांच्या जेवणामध्ये समावेश करू शकतात. 6 महिन्यानंतर जे बाळ आहेत त्यांना सॉलिड आहारमध्ये हे आपण देऊ शकतो. बारीक तुकडे करून मिक्सरमधून बारीक करून जिरे मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून प्युरीच्या फॉर्ममध्ये आपण त्यांना देऊ शकतो. अजून थोडे मोठे असतील तर त्यांना आपण ज्यूस करून बीट देऊ शकतो. असा हा बहुगुणी बीट जो आहे तो आपल्या लहान मुलांना, लहान बाळांना जरूर ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.